Seema's best किचनमध्ये आज मी बनवते दिवाळी स्पेशल गुळाचे बेसन लाडू. ज्या लोकांना साखर खायची नाही त्या लोकांसाठी हे गुळाचे बेसन लाडू खास रेसिपी मी दाखवणार आहे आणि सर्वांसाठी तर खास आहेच. तर ही रेसिपी आता आपण बनवणार आहोत. तर इथे पहिल्यांदा मी बेसन घेतलेलं आहे, 1 कप बेसन आणि 1 कपाला पण थोडासा गूळ कमी घेतलेला आहे. गूळ कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. तर पहिल्यांदा आपण इथे गूळ मेल्ट करून घेणार आहोत. तर गूळ घातलेला आहे पातेल्यामध्ये आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. फक्त गूळ विरघळेपर्यंत एक 2-3 चमचे पाणी घालायचं आहे. तर गुळाला आपण जास्त वेळ शिजवायचं नाही, फक्त आपल्याला चिपचिपी पाक करायचा आहे, म्हणजे चिकट, थोडासा चिकट केला पाहिजे. गूळ मेल्ट झाला की थोडासा पाक हा चिकट होतो. तर गॅसची फ्लेम बंद करायची आहे. तर आता आपण इकडे तूप घातलेलं आहे मी. तर तुपामध्ये आता आपण हे बेसन भाजून घेऊया. तर तूप लागेल तेवढं आपल्याला इथे घालायचं आहे. तर पहिल्यांदा मी थोडंसं तूप घातलेलं आहे. आता आपण हे बेसन चांगलं खरपूस होईपर्यंत भाजायचं आहे. बेसन चांगले भाजले तरच बेसनचे लाडू चांगले चविष्ट लागतात. तर इथे आपण 10 मिनिटे हे बेसन भाजत आलेलं आहोत. तर अजून थोडंसं तूप लागणार आहे म्हणून इथे मी थोडासा तुपाचा वापर करणार आहे. तर जास्त पण तूप वापरू नका, नाहीतर खूपच ओलसर आणि चिकट लागतात. तर इथे मी नंतर 1 चमचा तूप घातलेला आहे आणि तुपावरती अजून थोडंसं हे बेसन भाजून घेऊया. तर बघू शकता इथे आपलं बेसन भाजून झालेलं आहे. आता हे बेसन थंड करायला काढून घेणार आहोत. तर एका डिशमध्ये हे बेसन मी काढून घेतलेलं आहे. तर बेसन थंड झाल्यानंतरच आपण यामध्ये गुळाचं जे सिरप बनवलेलं होतं ते घालायचं आहे. तर इथे आपलं हे सिरप थंड झालेलं आहे. आता आपण गाळणीने गाळून घेऊया. तर गुळामध्ये कचरा खडे असतात म्हणून इथे आपल्या गुळाचं पाणी हे गाळून घालायचं आहे. तर पूर्णपणे मी घालणार नाही एकदम, तर जसं लागेल तसं आपल्यालाही गुळाचं पाणी घालायचं आहे. तर आता हे मिक्स करून घेऊया. तर पहिल्यांदा चमच्यानं मिक्स करून घ्यायचं आहे. तर गुळाचे बेसन लाडू खूप छान चविष्ट लागतात, थोडेसे वेगळे चवीला लागतात साखरेपेक्षा, पण हे आपल्या आरोग्यासाठी आणि ज्यांना साखरेचा त्रास आहे, ज्यांना साखर खायची नाही त्यांच्यासाठी ही खास रेसिपी आहे. तर आता पूर्णपणे मी साखरेचा पाक घातलेला आहे. साखरेचा पाक बेसन पूर्णपणे शोषून घेतो म्हणून आपल्याला हे स्टेप बाय स्टेप गुळाचं पाणी घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. नंतर इथे आपण वेलची पूड थोडीशी घातलेली आहे आणि काही ड्रायफ्रूट्स घातलेले आहे. तर हे ऐच्छिक आहेत, जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही घालू शकता. तर आता हे सर्व आपण मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं तूप घातलेलं आहे जेणेकरून हाताला हे बेसन लागणार नाही, पण हे बेसन शक्यतो लागत नाही कारण की चांगल्या पद्धतीने मी इथे भाजलेलं आहे. तर आता आपण हे लाडू बांधायला सुरुवात करून घेऊया. तर लाडू बांधताना समजत आहे की किती छान असं बाइंडिंग होत आहे लाडवाचं. तर कुठेही हे मिश्रण ड्राय झालेलं नाही, मस्त असे लाडू बांधता येतात.
आणि एकदम चकाकीदार, जसे आपण रेग्युलर बेसनचे लाडू साखरेचे बनवतो तसेच हे लाडू बनतात. तर खूप छान मस्त असे हे लाडू झालेले आहेत. तर सर्व इथे मी लाडू बांधून घेतलेले आहेत. तर कमी क्वांटिटीमध्ये इथे मी लाडू बनवलेले आहेत. तर तुम्हाला जर जास्त बनवायचे असतील तर हेच प्रमाण तुम्ही जास्त घेऊ शकता. तर वरतून मी पिस्ताचं गार्निशिंग केलेलं आहे. तुम्ही मनुके, बदामाचे काप, काजूचे कापही लावू शकता. तर खूप सुंदर मस्त असे सुबक एकदम चविष्ट असे हे लाडू झालेले आहेत. तर हे लाडू 10 ते 12 दिवस टिकतात. तर दिवाळीच्या आधी एक 4-5 दिवस तुम्ही हे लाडू बनवले तरी चालतील. तर अशा पद्धतीने हे लाडू बनवायचे आहेत. गुळाचे पौष्टिक लाडू आहेत आपल्या आरोग्यासाठी. तर एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते की आतून तो कसा झालेला आहे. तर मस्त असा हा लाडू झालेला आहे, अगदी रवाळ झालेला आहे. बेसन चांगलं भाजल्यामुळे खूप छान मस्त असे टेस्टी लागतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.